проигай ah, no, ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या लढाईसाठी एक ऊर्जा निर्माण व्हावी त्या सर्व तरुणांच्या मनामधला रोष भावना या आत्ताच्या अधिवेशनामधल्या कायद्याच्या सभागृहामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि अख्खं मंत्रिमंडळ यांच्या झोपेचा सोन घेतलेल्या प्रवृत्तीला जाग करण्यासाठी आज आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधी स्थळावर आलो आहोत हा आमचा आक्रोश आहे ही आमची वेदना आहे आम्ही अठरा पगड जातीची माणसं ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीची माणसं दसऱ्याला आणि दिवाळीला ज्यावेळी ज्यावेळी कारखाने चालू होतात त्यावेळी आमच्या भागातली गावाच्या गावं ओस पडतात गावातला कामगार घुसतोड कामगार पालक मालक, मालक मुकादम हे ऊसतोडीला इरिगेटेड भागामध्ये जातात आणि आमची गावच्या गावं ओस पडतात एका बाजूला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे एका बाजूला ऊसतोड कामगारांचं नेतृत्व करायचे आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना एक राजकारणाच्या पटलावरती न्याय देण्याचं काम करायचे मग ते सोशल इंजिनिअरिंग असो किंवा शेतकऱ्याच्या एखाद्या काशा पट्टाला सदाभाव होताना मुंडे सर्व लोकांना बरोबर घेऊन चालायचे आणि त्यांच्यापासून ऊर्जा मिळावी म्हणून आम्ही या ऊर्जा स्थळाला आलोची रणनीती आमचं ओबीसीचं भटक्यांचं जर आरक्षण वाचवण्यात हे सरकार जर अपयशी ठरलं तर आम्ही लोकशाही मार्गाने या महाराष्ट्रामध्ये आठवा पडत जातीची ताकद काय आहे आम्हाला या सरकारला दाखवून द्यायचं जरंगेने आपल्याला आरोप केलेला आहे की ते सरकारची खेळी आहे म्हणून आपल्याला जरांगे कुणावरही आरोप करू शकतात जरांगे उद्या पंतप्रधानावर आरोप करतील जरांगे उद्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षावर आरोप करतील जरंगेला कोणीही रोखू शकत नाही जरांगेचं ज्ञान काय जरांगेचं नॉलेज काय जरांगेंची उंची काय संविधानिक तरतुदी हक्क आणि अधिकारावरती अतिक्रमण करू पाहणाऱ्या या झरांगेला इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही बहुजनांची पोरं आम्ही भटक्याविमुक्तांची पोरं मी ओबीसींची बोल जशाच तसं उत्तर दिल्या वाचून राहणार साहेब साहेब पंकजा मुंडे यांच्या संदर्भामध्ये ओबीसीच्या नेते आहेत लोकसभेमध्ये पराभव झाला मात्र त्यांच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार असेल अगर भाजपनं काहीतरी विचार करावा ओबीसी त्यांना राज्यसभेवरती किंवा विधान परिषदेवरती घ्यावी अशी मागणी केली जाते नेमकी काय तुमची मागणी असेल आमचे आमची मागणी अशी आहे मायबाप सरकारनं पंकजाताईंचं प्रतिनिधित्वासंदर्भात त्यांनी विचार करावा त्याबद्दल आमचं दुमत नाही पण पंकजाताई या लोकनेत्या आहेत त्यामुळं एखादी निवडणूक हरली काय जिंकली काय पंकजाताई जर रस्त्यानं चालायला लागल्या तर हजारोंचा लाखोंचा जनसमुदाय त्यांच्या पाठीशी उभा असेल स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी असेल त्यामुळे आम्ही कुणाला भीक मागणार नाही इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधलं आमचं ओबीसी विजयंती एस पी सी दीनदलित मुस्लिम अल्पसंख्याक या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या महाराष्ट्रामधली परिवर्तनाची लढाई या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे भाजपने डावलण्याचा अनेक वेळा खंतही ओबीसी नेत्यांनी आणि ओबीसी समाजाला व्यक्त केली होती वारंवार डावल जाते त्याचं पुनर्वसन केलं जात नाही कारण मागच्या पाच वर्षाचा प्रभाव कुठलंही पद त्यांना त्यांनी केलं नाही परिणाम भाजपनं भोगलेले आहेत याच्यापेक्षा जास्त मी बोलावं अशी मला असं वाटत नाही आता या क्षणाला त्याचे परिणाम भाजपनं भोगलेले आहेत त्यामुळे भाजपला लोकनेत्यांना समोर आणावं लागल या जनतेतल्या या, जनते या महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या जनसामान्याशी ज्यांची नाळ आहे त्याचं प्रतिनिधित्व भाजपला पुढं आणावं लागल त्यामुळं त्यांनी काही द्यावं का नाही द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे पण पंकजाताई या लोकनेते आहेत त्यामुळं आम्ही अशी कुणाला भीक मागणार नाही आता काही गावांमध्ये अशा शब्द देखील घेतल्या गेल्या ठराव देखील घेतले गेले की जर भाजपला पुनर्वसन नाही केलं तर भाजपला ओबीसी मतदान करणार नाही असं ठराव हे बघा पंकजाताई वेळोवेळी त्यांच्या भूमिका घेतील आम्ही कुठल्या पक्षाला काही मागण्यासाठी मी पुढे येणार नाही आहोत आम्ही लोकनेते आहोत आम्ही जनतेमधले नेते आहोत आणि पंकजाताई या जनतेमध्ये येतील परत त्यांचं जे काही हे नेतृत्व आहे ते सिद्ध होईल थोडासा अवधी थोडीशी एक निवडणुकीमुळे घाबरून जाण्याचं कारण नाही देखील राज्यसभेपासून अशा भावना व्यक्त केल्या जातात त्यांना हो ओबीसीमध्ये तसा समज आहे ओबीसी प्रचंड नाराज आहे ओबीसीच्या तरुणांच्या मनामध्ये आपल्याला डावल जात असल्याची भावना तीव्र आहे त्यामुळं ओबीसी म्हणजे साठ टक्के लोकांना इथली काही ठराविक लोकं जनदाणगे जात दानगे डावलं जात असल्याची नैराशीची भावना या महाराष्ट्रामध्ये आहे